निकृष्ट दर्जाच्या कामांवर शिवसेनेचा हल्लाबोल. भद्रावती शहरातील बाजारवाड परिसरात सुरू असलेल्या रस्त्यांच्या व विकास कामांच्या दर्जाबाबत नागरिकांकडून सातत्याने येणाऱ्या तक्रारींवर अखेर शिवसेना आक्रमक झाली आहे. आज शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष ठिकाणी भेट देत निकृष्ट व अपूर्ण कामांची पाहणी करून ठेकेदार व विभागीय अधिकाऱ्यांना चांगलेच सुनावले. यावेळी माजी कामगार सेना जिल्हा प्रमुख चंद्रपूर सुयोग भोयर यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला की जनतेच्या पैशावर चालणाऱ्या कामांमध्ये ढिलाई चालणार नाही. नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. नागरिकांमध्ये या कामांच्या दर्जाबाबत तीव्र असंतोष असून शिवसेनेच्या या आक्रमक भूमिकेमुळे प्रशासनावर दबाव वाढला आहे. अपूर्ण व निकृष्ट कामांची तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. या पाहणी मोहिमेत नितीन सातपुते, मनोज भडगरे, अशोक निगम, सुनील पडोळे यासह अन्य शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
थोडं जोरात बोलतो. अ, आज अ, या ठिकाणी बाजारवाटात तुम्ही आले आहे, तर काय समस्या आहे लोकांचं, म्हणजे काय तक्रार आहे तुमच्याकडे?
आज इथं बाजारवाडमध्ये आम्ही काही खरेदी क करण्याकरिता आलो असता या बाजार बाजारातली जे दशा आहे ह्या रोडची, ते बघून सगळ्या व्यापाऱ्यांचं इथं म्हणणं झालं की हा रोड दीड ते दोन वर्षापासून हा खोदून आहे. खोदून ठेवून याची काय याचा काही टेंडर झाला होता की नाही झाला होता हा हा भाग आम्हाला माहीत नाही आहे. पण जेव्हा काही कामच नव्हतं या रोडचं फोडाचा, जेव्हा याचा रे टेंडर नसता निघाला, पण दोन वर्षापासून तुम्ही फोडून हे करत काय या रोडचं? या लोकांना त्रास होत आहे. भर दिवाळीमध्ये लोक इथं पडले, माझ्या घरचे लोक इथं पडले आणि ह्या रोडची मरम्मत करत नाही, काही नाही आहे. स अर्धा रोड त्यांनी पी सी सी करून ठेवला आहे. गोकुळाष्टमीच्या दिवशी काही मंत्री संत्री लोक येणार होते, त्या दिवशी त्यांनी फक्त पी सी सी करून ठेवला. त्यानंतर त्यांनी बिलकुल त्या रोडवरती लक्ष नाही दिलं, गिट्टी उखडून गेली. या रोडवरती कमीत कमी तीन ते चार प्रभागाचे आता उभे असणारे उमेदवार किंवा भावी नगराध्यक्ष, माजी नगर नगरसेवक, माजी उपाध्यक्ष त्या रोडने रोज जातात. त्यांना ह्या समस्या दिसत नाही आहे का? सर्वांना आता वेळ लागला फक्त नगराध्यक्ष बनायचं, नगरसेवक बनायचं, पण लोकांच्या प्रश्नाचा वेळ कोणालाच लागला नाही आहे. हा असा रोड इथं उखडून ठेवला आहे. गोकुळाष्टमीपासून आम्हाला माहीत आहे, गोकुळाष्टमीला इथं मोठा प्रोग्राम झाला होता, त्यावेळेस मंत्री संत्री येणार होते म्हणून त्या रोडची डागडुजी करून तशीच ठेवली, पूर्ण गिट्टी उखडली आहे. या आठ दिवसामध्ये, या आठ दहा दिवसामध्ये सं सदर रोड जर बरोबर केला नाही तर हे टीका, हे पावडा आणि हे सब्बल घेऊन मी स्वतः इथं या दहाव्या दिवशी हा रोड पूर्ण खोदून टाकण्यात येईल. मग माझ्यावर कारवाई झाली तरी जमते, मला जेलात टाकलं तरी जमते. जय महाराष्ट्र.